नमस्ते, माझे नाव आहे अनुश्री अतुल मुजुमदार. माझ्या प्रशालेचे नाव आहे अभिनव विद्यालय हायस्कूल मराठी माध्यम. मी इयत्ता 8वीमध्ये शिकते.
हां.
आज मी आपल्यासमोर माझी सुंदर पावसाळा ही कविता सादर करीत आहे.
हो, मग काका कितीला जाणार आहेत?
शीतल वाऱ्यामध्ये चांदण्या हिऱ्यापरी लखलख करीती.
मम्मीला इन्सुलिन बाजारात घेऊन.
शीतल वाऱ्यामध्ये चांदण्या हिऱ्यापरी लखलख करीती.
काकांना 5 मिनिट म्हटलं, काका कितीला येणार आहे?
शांत झुळूक ही वाऱ्याची मनाला भिडून येती जाती. शांत झुळूक ही वाऱ्याची मनाला भिडून येती जाती.
तसं हां, म्हणजे माझी मम्मी
मोती उधळून धरिती वरती शांत निजती मेघललना.
त्यांना माहिती आहे का आमची?
मोती उधळून धरिती वरती शांत निजती मेघललना.
हा, पेट्रोल टाकून चेचली की घेणार आहेत का तुम्ही जाऊन?
मयूर सुंदर थुई थुई नाचती गान पाखरे सुरेख गाती. मयूर सुंदर थुई थुई नाचती गान पाखरे सुरेख गाती.
हां, पेट्रोल टाकून तुम्ही द्यायला सांगतील, पेट्रोल टाकून मग नंतर देते, म्हणजे काकांचा वेळ वाचेल. मी जर बाजारात येईल मग जाताना.
सप्तरंगी इंद्रधनूची महिरप सुंदर गगनी बांधली. सप्तरंगी इंद्रधनूची महिरप सुंदर गगनी बांधली.
हो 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 हो, चालेल चला.
चिंब ओल्या गवतावरती दवबिंदूंची नक्षी छापिली.
तुमच्याकडे ते लसूण कांदा आलाय का?
चिंब ओल्या गवतावरती दवबिंदूंची नक्षी छापिली.
बरं. हां.
सण हा आहे चैतन्याचा सृष्टीच्या नव्या रूपाचा.
लसूण कसा किलो आहे?
सण हा आहे चैतन्याचा सृष्टीच्या नव्या रूपाचा.
बरं बरं, कांदा कसा?
नटला सजला निसर्ग सारा सौंदर्याने परिपूर्ण झाला.
मग मला पण 5 किलो द्यायचं सांगितलं, म्हणजे घेईल मी.
नटला सजला निसर्ग सारा सौंदर्याने परिपूर्ण झाला.
आणि लसूण कसा विकताय का लसूण कुठे आहे?
सुंदर सुमनांची माला गुंफुनी अर्पण करीते तुजला आता.
तो गवारी आहे ना?
सुंदर सुमनांची माला गुंफुनी अर्पण करीते तुजला आता.
गवारी आहे. हा, मग 5 किलो द्या.
कृपा ठेव अशीच निसर्गा बळीराजाची तुला प्रार्थना.
कसा आहे? अर्धा किलो कसा किलो आहे तो?
कृपा ठेव अशीच निसर्गा बळीराजाची तुला प्रार्थना.
किती?
धन्यवाद.